कारण की चार जण मिळून तुम्ही इथं काही पत्रकार परिषद घेऊ शकत नाही, तुम्हाला शेवटी बाहेरचाच माणूस आणावा लागतो. त्याच्यामुळे हे चार जण आले, पाच जण आले, त्याचा काही आप्पा साहेबांवर आणि आमच्या सर्वसामान्य शिवसैनिकांवर काही परिणाम होणार नाही. ही जनता आप- आमच्यासोबत आहे, आप्पा साहेबांसोबत आहे.
आमदार किशोर अप्पा पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जळगाव लोकसभा मतदारसंघाचे युवा अ, सेना जिल्हाध्यक्ष अ, लखीचंद भाऊ पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे आहे ते महिलांसाठी या ठिकाणी अ, विलक्षण असा जो मेजवानीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. होम मिनिस्टर अ, खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचा या ठिकाणी आयोजन जो आहे तो भडगाव शहरांमध्ये करण्यात आला आहे आणि काही अ, वेळामध्ये या ठिकाणी कार्यक्रमाला जो आहे ती सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी आयोजक जो आहे त- लखीचंद भाऊ पाटील आपल्यासोबत आहे. भाऊ, काय सांगाल, खरं तर आज किशोर अप्पा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने भव्य दिव्य असा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
नक्की ते आपण एक तारखेला आप्पासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त जो निर्धार मेळावा झाला, त्यामुळे दोन तारखेला बी आप्पासाहेबांचे कार्यक्रम होते. त्याच्यामुळे आपण आज तीन तारखेला महिलांसाठी, भडगाव शहरातील महिलांसाठी अं, होम मिनिस्टर क्रांती नाना माने माळेगावकर यांचा कार्यक्रम केलेला आहे. तरी माझे सर्व भडगाव शहरातील माता भगिनींना विनंती आहे की सर्वांनी अ, संध्याकाळी ठीक सात वाजता भवानीबाग मैदान, पारवा रोड, भडगाव येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व कार्यक्रमाचा आनंद वाढवा, ही नम्र विनंती.
भाऊ, अ, किती प्रमाणात महिला या ठिकाणी एकवटले जाणार आहेत?
आमचे क्या अपेक्षित आहे की चार ते पाच हजार अ, महिला भडगाव शहरातून या कार्यक्रमाला येतील, कारण की आम्ही हा पहिल्यांदाच नाही तर हा तिसऱ्यांदा आम्ही हा कार्यक्रम घेतो, त्याच्यामुळे आम्हाला अपेक्षित आहे चार पाच हजार महिला येतील.
ओके, खरं तर आपण सांगितलात की या ठिकाणी अ, स्वर्गीय बापूजी फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी अ, प्रत्येक आलेल्या महिला भगिनींना या ठिकाणी भेटवस्तू म्हणून देण्यात येणार आहे. ते नेमकं कशा प्रकारचे भेटवस्तू असणार आहे?
आता महिलांसाठी जी घरगुती वापरासाठी जी वस्तू असणार आहे ती भेटवस्तू म्हणून आम्ही सर्व ज्या इथं जे महिला कार्यक्रम पाहण्यासाठी येणार आहेत त्यांना आम्ही भेटवस्तू म्हणून ती वस्तू देणार आहोत.
ओके, अ, खरं तर कालच्या दिवशी अ, आपण बघितलात की या ठिकाणी अ, निर्धार मेळाव्याचं आयोजन अ, शिवसेनेच्या माध्यमातून पार पडला. आता भाजपांकडून देखील या ठिकाणी अ, निर्धार मेळा जो आहे तो येत्या दोन दिवसात पाच तारखेला आयोजित करण्यात येणार आहेत. कशा पद्धतीने पाहता?
हे बघा, त्या मोठ्या विषयावर आप्पासाहेबांनी उत्तर दिलेलंच आहे, कारण की चार जण मिळून तुम्ही इथं काही पत्रकार परिषद घेऊ शकत नाही, तुम्हाला शेवटी बाहेरचाच माणूस आणावा लागतो. त्याच्यामुळे हे चार जण आले, पाच जण आले, त्याचा काही आप्पासाहेबांवर आणि आमच्या सर्वसामान्य शिवसैनिकांवर काही परिणाम होणार नाही. ही जनता आप- आमच्यासोबत आहे, आप्पासाहेबांसोबत आहे.
ओके, अ, भाऊ, खरं तर बघायला गेलं की या ठिकाणी जी आहे सगळी शक्ती जी आहे ती एका अ, आपाच्या विरोधामध्ये बघायला मिळते. अ, ही जी अ, शक्ती आहे ती येणाऱ्या अ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने आव्हानात्मक असेल?
हे बघा, ते चार पाच जण ते शेवटी नेते एकत्र झाले. शेवटी कार्यकर्ते जे तळागाळातले कार्यकर्ते ते शिवसेनेसोबत आहे आणि आप्पासाहेबांसोबत आहे. असे किती नेते एकत्र झाले तरी शेवटी मेन जे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनता जी ज्या माणसासोबत राहते त्याला लोक निवडून देतात. आणि आमची जिल्हा परिषद असो, नगर परिषद असो, आमच्या प्रत्येक वार्डात प्रत्येक गटात चार चार पाच पाच इच्छुक आहे. त्याच्यामुळे आम्हाला त्या गोष्टीची चिंता नाही, जनता आमच्या सोबत आहे.
ओके, खरं तर तळागाळातील जे कार्यकर्ते आहे, जे शिवसैनिक आहे, ते आपांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळे हे जे चार जण जरी असले ते विरोधात कितीही मोठी शक्ती असली तरी त्याच्याने किंचितही फरक फरक जो आहे तो किशोर आप्पा यांच्यावरती म्हणजे जाणवणार नाही आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रचंड मताने आमचे उमेदवार, प्रत्येक उमेदवार हे निवडून येतील अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी लखीचंद भाऊ पाटील यांनी the news किडाशी जोडताना व्यक्त केला आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, भडगाव, जळगाव.